नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. श्री. समीर अंकुश पवार यांना श्री.सुनील बेनके सर यांच्या हस्ते राज्यस्तरीय ध्येय कृषिभूषण पुरस्कार प्रदान. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय कृषिभूषण पुरस्कार युवा ध्येय पुणे विभागीय कार्यालय शुभारंभ आणि पुरस्कार वितरण सोहळ्यात दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी पुणे येथील श्रमिक पत्रकार भवनातील सभागृहात श्री.समीर अंकुश पवार यांना प्रदान करण्यात आला. ते धुमाळवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील असून सेंद्रिय शेती करत आहेत. ते आधुनिक शेती करत असून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करीत आहेत. या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय कृषिभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वर्गीय बेनके गुरुजी सोशल ट्रस्टचे अध्यक्ष श्री.सुनील बेनके सर, प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक श्री रामचंद्र जोरवर, सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष श्री संदीप थोरात आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री विजय वरुडकर हे होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. प्रास्ताविकमध्ये ध्येय उद्योग समूह प्रसारमाध्यम क्षेत्रात दैनिक युवा ध्येय, साप्ताहिक युवा ध्येय, मासिक युवा ध्येय आणि युवा ध्येय प्रकाशन या माध्यमातून, तर कृषी क्षेत्रात ध्येय agro producer company limited, finance क्षेत्रात ध्येय फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता IT क्षेत्रात ध्येय IT कंपनीच्या माध्यमातून अत्याधुनिक तंत्रज्ञानामध्ये नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे पदार्पण केले आहे. प्रमुख पाहुणे सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष श्री संदीप थोरात यांनी आपल्या मनोगतात ध्येय उद्योग समूह आता विविध क्षेत्रात कार्य करीत यशस्वीतेकडे वाटचाल करीत असल्याचं सांगत युवा ध्येय वृत्तपत्र जनजागृतीत महत्त्वाची भूमिका बजावत आहे आणि युवा ध्येय अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे 13 वर्षांपासून कार्य करत लोकांपर्यंत माहिती पोहोचवत आहे. सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर यांनी आपल्या मनोगतात गोवंश संवर्धनासाठी राष्ट्रीय पातळीवर कार्य करायचं आहे, त्यामध्ये ध्येय उद्योग समूहाची अत्यंत मोलाची मदत लाभत आहे. अध्यक्षीय मनोगतात श्री.सुनील बेनके सर यांनी युवा ध्येयाच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. सत्याच्या नैतिकतेच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कार प्राप्त पुरस्कारार्थी मित्रपरिवारासह उपस्थित होते. तसेच स्थानिक पुणेकर नागरिकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक आदिनाथ अन्नदाते यांनी केलं.